हाय मित्रांनो, नमस्कार. मी रोहित साळवे, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्याचं स्वागत करतो. मित्रांनो, आज मम्मी मार्केटमध्ये गेली होती, तर मम्मीनं मार्केटमधून फिश आणली. तर आमच्या गावाकडं त्या फिशला सपरनेस अशा म्हणत्या. खूप टेस्टी राहते आणि चवदार पण राहते. ते आणली मम्मीनं. मग आता आमचं इकडं समजा धरण आहे, तलाव मोठंच, तिकडून येते ती फिश. चला मग मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आणि ही फिशला तुमच्याकडं काय म्हणतात ते मला कमेंट करून सांगा. ह्या मित्रांनो, ही फिश आहे आपली मस्त. आता स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला. आणि त्याच्यामध्ये बघा फिशचे अंडे पण आहे, ते पण टाकायचे आपल्याला. या मित्रांनो, फिश आपल्याला आता स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तेव्हा आता आपल्याला फिशला हळद आणि अद्रक आणि लसूणची पेस्ट लावून घ्यायची आणि दहा मिनटं त्याला भिजवून घ्यायचं आहे. मीठ पण टाकून घ्यायचं आहे. जेव्हा पेस्ट लावून झालेलं आहे आपल्या आता आता दहा मिनटं असंच ठेवू आपण त्याला. कांदे कापून घेते मम्मी आणि भाजून पण घेते आता. तेव्हा मम्मी आता कांदे भाजून घेते. खोबरं किसून घेते मम्मी आता. या खोबरं किसून झालेले आपल्याला आता.
हे बघा, आपला कांदा भाजून झालेला आहे. आपल्याला आता खोबरं भाजून घ्यायचं आहे.
आता सगळं वाटून घेते मी मसाला. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब पण करून घ्या. अद्रक लसूणचं पेस्ट आपण काढून घेतलं. आता मच्छीला लावायचं आहे आपल्याला. हां, हे आता आपण परत दुसरं वाटण वाटून घेऊ.
या मित्रांनो, मसाला वाटून झालेला आहे आपला. मम्मी आता काढून घेते. हे बघा, आता आपल्याला फिशला हळद आणि अद्रक आणि लसूणची पेस्ट लावून घ्यायची आणि दहा मिनटं त्याला भिजवून घ्यायचं आहे. मीठ पण टाकून घ्यायचं आहे. जेव्हा पेस्ट लावून झालेलं आहे आपल्या, आता आता दहा मिनटं असंच ठेवू आपण त्याला. हे बघा, आता मम्मी तेल टाकून घेते.
हे धने पावडर आपण मसाला टाकून घेतला त्याच्यामध्ये वाटलेला पण आणि धने पावडर पण टाकलं.
मसाला परतून घ्यायचा आपल्याला आता चांगला. या मस्त मसाला आपला उकळू लागला आता. आता आपल्याला फिश टाकून द्यायची आहे. आता मिक्स करून घेते मम्मी.
हा थोडं पाणी टाकून घेऊ आपण रस्सा थोडासा. दहा मिनटं आता झाकण ठेवू आपण, उकळून घेऊ त्याला. झाली आपली रेसिपी तयार, आता उतरून घेऊ.
या मित्रांनो मस्त झाले आपले फिश आता. आज थर्टी फर्स्ट आहे तर मस्त आता पार्टीसारखं आपल्या घरी पण. तुम्हाला सगळ्यात हॅपी न्यू इयर मित्रांनो. आता जेवण करू आपण. तुम्हाला दाखवतो मम्मी आता वाढून देते मला सगळ्याला. ह्या मित्रांनो वाढून दिला आता. हे माशाचे अंडे होते ते पण फ्राय केले बघा, ते साईडला ठेवले. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. चला भेटतो पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.